रोज रोज तीच ती कामे करून आपल्याला खूप असा कंटाळा येतो. मग तीच कामे थोडी टिप्स अँड ट्रिक वापरून केली तर. नमस्कार, मी प्रीती, Priti Khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. घरामध्ये असंख्य अशा पाली आपल्या आढळत असतात. पाली ह्या कीटक खाण्यासाठी आपल्या घरात येत असतात आणि ह्या पाली खूप अशा घातक आपल्यासाठी ठरू शकते. जर आपण एखाद्या दिवशी गॅसवर दूध तपवलं आणि दूध थंड करण्यासाठी गॅसवर तसंच ठेवलं तर ही पाल त्याच्यामध्ये पडू शकते. विचार करा, जर असं कधी घडलं तर नक्कीच घडू शकते. म्हणून आपण या घरातून पाली पळून लावण्यासाठी आज छान असा उपाय पाहणार आहोत. त्याच्यासाठी इथे आपण घेतलेले आहे कांदे. आज आपण कांद्याचा उपयोग करूनच घरातून पाली पळवणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, जे कांद्याचे साल असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर इथे मी एक लहान कांदा घेतलेला आहे, त्या लहान कांद्याचे साल मी काढून घेणार आहे. तर बघा, इथे जेवढे साल निघते तेवढे काढून घ्या. तर या लहान कांद्याचा उपयोगसुद्धा आपण या सोल्युशनमध्ये करणार आहोत. तर इथे कांदा हा पूर्णतः शिलून घ्यायचा आहे, यानी की याचे जे साल आहे ते पूर्ण काढून घ्यायचे आहे, तसंच याला चिरून घ्यायचं आहे. घरामध्ये पाली असणे हे खूप घातक, कारण पाल ही विषारी असते. जर ती आपल्या अन्नात पडली तर आपल्याला विषबाधासुद्धा होऊ शकते. कधीकधी आपण भाजी केली तर भाजी शिजवण्यासाठी सुद्धा आपण झाकण काढून ही भाजी शिजवत असतो. म्हणून आपल्याला पाली ह्या घरातून पळवणे अत्यंत आवश्यक असते. म्हणून पाली पळवण्यासाठी आजचा हा उपाय खूप असा रामबाण ठरणार आहे. तर इथे लहान कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि आपल्याला लागणार आहे इथे कांद्याचे साल. तर कांद्याचे साल मी आधीच काढून ठेवलेले होते, ते साल आता इथे आपण वापरूया. एकीकडे आपण गॅसवर पाणी गरम करायला ठेवूया. पाण्याला आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. एकीकडे पाणी छान आपलं उकळी आलेलं आहे. आता जो चिरलेला लहान कांदा होता तो कांदा व जे साल होते ते आपल्याला पूर्ण या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. पाण्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला या पाण्याच्या 3 ते 4 खडखडून अशा उकळ्या काढायच्या आहे. उकळी छान काढल्याने काय होईल की याच्यातला जेवढाही गर आहे तेवढाही पाण्यात उतरेल आणि आपल्या जे आपण पाली पळवण्यासाठी जे सोल्युशन तयार करणार आहोत त्याच्यासाठी खूप असं इफेक्टिव्ह ठरेल. म्हणून आपल्याला पूर्णतः याचा गर ह्या पाण्यामध्ये उतरेल एवढा आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इकडे पाणी छान असं उकळी आलेलं आहे. पाणी उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर हे पाणी थंड होईपर्यंत आपल्याला एका साईडनं ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला इथे लागणार आहे एक प्लॅस्टिकचं भांडं. आता आपण प्लॅस्टिकचं जे भांडं घेतलं आहे त्याच्यामध्ये एक झाकण घेणार आहोत ते फिनाईल. फिनाईलला खूप असा उग्र वास असतो, म्हणून आपलं जे फिनाईल आहे ते आपल्या जे सोल्युशन आपण तयार करणार आहे त्याच्यासाठी खूप असं इफेक्टिव्ह ठरणार आहे. म्हणून आपण सोल्युशनचा इथे वापर करूया. सोल्युशन घेतल्यानंतर आता आपल्याला इथे लागणार आहे सॅनिटायझर. सॅनिटायझर हे पण खूप असं खूप याला वास असतो म्हणून आपण सॅनिटायझरचा सुद्धा इथे वापर करणार आहोत. इथे सॅनिटायझरऐवजी तुम्ही डेटॉल जे असते ते सुद्धा वापरू शकता, पण मी आज फक्त सॅनिटायझरचाच वापर इथे मी सॅनिटायझर तसंच डिशवॉशसुद्धा इथे घेणार आहे. हे सगळं घेतल्यानंतर आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचं एक प्रकारचं सोल्युशन इथे तयार होईल. हे मिक्स झाल्यानंतर आता आपण जे पाणी थंड करायला ठेवलेलं होतं ते पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर आता आपण याला अशा प्रकारे एकाच चाळणीने चाळून घेऊया, जेणेकरून काय होईल की याच्यामधला जो कचरा आहे तो असा वेगळा राहील आणि फक्त आपल्याला जे पाणी हवं आहे ते तेवढं पाणीच उरेल. आता हे पाणी याच्यामध्ये घातल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण सगळ्यात पहिले काही इथे घटक वापरले होते ते सुद्धा याच्यात मिक्स होईल व याचं एक प्रकारचं इफेक्टिव्ह असं सोल्युशन तयार होईल. आता आपल्याला इथे लागणार आहे एक स्प्रे बॉटल. स्प्रे बॉटल घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच एक लाईक व व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. तसेच एक कमेंटसुद्धा करायला विसरू नका. इथे बघू शकता पूर्णतः मी जे सोल्युशन होतं ते स्प्रे बॉटलमध्ये भरलेलं आहे आणि आता याचा स्प्रे आपल्याला मारायचा आहे. आता ज्या ठिकाणी आपल्या घरात पाली येतात, जसं की फ्रीज असतो आणि फ्रीजच्या मधला भाग, तिथे जास्तीत जास्त आपल्याला पाली आढळतात, म्हणून आपण त्या फ्रीजच्या जो मधला भाग आहे तिथे सुद्धा याचा स्प्रे मारणार आहोत. तर इथे बघा, या अशा प्रकारे याचा स्प्रे ज्या ज्या ठिकाणी पाली येतात त्या त्या ठिकाणी आपल्याला मारून घ्यायचा आहे. आता फ्रीजचा जो मधला भाग असते त्याच्यामध्ये गॅप असल्याकारणाने तिथे पाली आढळतात. तसंच लाईटजवळ कीटक येतात म्हणून पाली इथे सुद्धा आढळतात, म्हणून आपल्याला या ठिकाणी सुद्धा स्प्रे असा मारून घ्यायचा आहे.
ज्या ज्या ठिकाणी पाली आढळतात त्या त्या ठिकाणी आपल्याला असा स्प्रे मारून घ्यायचा आहे. स्प्रे मारल्यानंतर तुमच्या लक्षात येईल काही वेळातच आपल्या घरातून पाली ह्या दूर गेलेल्या असेल, कारण की जे आपण सोल्युशन तयार केलेलं होतं ते खूप असं म्हणजे त्या सोल्युशनचा खूप असा वास आपल्या घरात चालणार आहे आणि त्या वासामुळेच ह्या पाली आपल्या घरापासून दूर पळेल. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.